कळवण तालुक्यातील खेडगाव येथील शेतकरी कैलास नानाजी पगार यांचे पंच्याण्णव हजार रुपये अज्ञात चोरट्याने पळवले. अज्ञात चोरट्याविरोधात कळवण येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कैलास पगार यांनी पंधरा दिवसांपूर्वी कळवण येथील कांदा व्यापाऱ्याला कष्टाने पिकवलेला कांदा विकला होता. दिनांक तीन रोजी विकलेल्या कांद्याचे पंचेचाळीस हजार रुपये व्यापाऱ्याकडून घेऊन शहरातील पंचगंगा मोटारसायकल शोरूममध्ये आपल्या मोटरसायकल क्रमांक एम एच एकेचाळीस बी जी झिरो पाच पंच्याऐंशी या गाडीचं काम करण्यासाठी दुपारी दीड वाजेच्या सुमारास आले असता त्या ठिकाणी संबंधित शेतकरी कैलास पगार यांचा पुतण्या संदीप पगार भेटला. यावेळी संबंधित शेतकऱ्याच्या पुतण्यानं त्याच्या स्वतःच्या जवळील असलेले पन्नास हजार रुपये देऊन घरी जाऊन वडिलांकडे देऊन टाका असे सांगितले. संबंधित शेतकरीकडील पंचेचाळीस हजार रुपये व पुतण्याचे पन्नास हजार रुपये असे एकूण पंच्याण्णव हजार रुपये तसेच गाडीचे R C book, Aadhaar card, PAN card आदी महत्त्वाची कागदपत्रे आपल्याकडील कापडी पिशवीत ठेवून आपल्या दोन चाकी गाडीच्या हँडलला लावून गाडीच्या पाठीमागील बाजूचे खोललेले लॉक बांधत असताना अचानक गाडी जवळून एक अनोळखी इसमानं गाडीच्या हँडलला लावलेली पैशाची कापडी पिशवी घेऊन पसार झाल्याची घटना घडली असून सदर प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. संबंधित चोरट्याच्या अंगात निळ्या रंगाचा टी शर्ट व काळ्या रंगाची नाईट पॅन्ट होती. या प्रसंगी त्याचा पाठलाग करत असताना तो समोरून आलेल्या मोटरसायकलवर बसून देवळा गावच्या दिशेनं फरार झाला असून अज्ञात चोरट्याविरोधात कळवण पोलीस ठाण्यात कलम तीनशे तीन दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रशांत तिडके करत आहेत.
कैलास नानाजी पगार. माझे कांद्याचे पैसे पावती मोडायला आले होते. कांद्याचे पैसे घेतले पंचेचाळीस हजार. तिथून निघालो, बजाज शोरूममध्ये आलो. बजाज शोरूममध्ये काच बसवायची होती, ते काही काम झालं नाही. परत माझ्याकडे तिकडे ते गाडीला गाडी इकडे गाडीकडे आलो. पिशवी गोणा ते गाई बांधलं, स्टँड बांधला आणि घराकडे निघालो. व माझ्या पुतण्याने माझ्याकडे पन्नास हजार रुपये दिले. ती एकूण रक्कम पंचे पंच्याण्णव हजार झाली. तेवढे घेऊन मी घर घराकडे निघालो. त्याच्या एक कागद, गाडीचे आर सी बुक, कागदपत्र ते दाखवायला आलो होतो. किती खर्च येतो त्याच्याने पाहू असं.
संदीप रमेश पगार. आम्ही बजाज शोरूमला आलो तर आरसे टाकायला. त्यांनी सांगितलं की बुवा आज तुमच्या आरसे टाकणं होणार नाही, गा गाड्या भरपूर आहेत असं त्यांनी पाहून घेतलं. मग त्यांना त्यांनी उद्या बोलवलं आम्हाला. स्टँड खोलून दिला. आम्ही स्टँड बांधत होतो. काकांचे पंचेचाळीस हजार होते आणि माझे पन्नास हजार होते. अशी पिशवी टा काकांच्या हातात पिशवी होती. आम्ही शोरूममध्ये गेलो तर ते सी सी टी व्ही कॅमेऱ्यात पण ते माणसं येऊ राहिले. ते आम काकांच्या मागे म्हणजे एकदम खेटे खेटे चालू आहे. ते पिशवीत म्हणजे शोरूममधून घेऊन जायचे तयारीत होते.
मग काकान त्यांनी पिशवी ट- गाडीकडे गाडीकडे गेलो आम्ही आणि काकान ते बोलले की बुवा ये स्टँड कसं काय घेऊन जायचा, म्हणतं मी बांधून देतो तुम्हाला. मग गाडीजवळ गेलो आम्ही, काकान त्यांच्या हातात पिशवी होती, मी स्टँड बांधत होतो दोरी उचलून आणि काकान ते काकान त्यांनी याला स्टँड खांडेलला पिशवी टा टांगली फक्त आणि मी खाली पा गा- गाठ मारत होतो. मग काकान त्यांनी फक्त असं टाकीजवळ उभे होते, तितक्यात समोरून एक मुलगा आला आणि पिशवी घेऊन निघून गेला. तर आणि होंडाच्या शोरूमवाल्याला सांगितलं की आम्ही प- पोलीस स्टेशनला पण तक्रार केली. होंडाच्या शोरूमवाला म्हणतोय की आमचा माणूस आला तर मग पाहू आम्ही, आता बंद आहे, आम्हाला जमत नाही असं सांगतोय.